नवरात्र सुरू होत आहे. 2024 सालामध्ये नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये कोणत्या रंगाचे कपडे घालावेत याविषयीची माहिती आम्ही आपणासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत. व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर नक्की लाईक करा, इतर तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. वर्षामध्ये नवरात्राची पूजा दोन वेळेला मोठ्या प्रमाणात केली जाते. एक आहे शारदीय नवरात्र आणि दुसरा आहे चैत्र नवरात्र. नवरात्रामध्ये देवीची पूजा केल्यामुळे शक्ती, ज्ञान, आनंद, सुख, समृद्धी, समाधान, कीर्ती, मान, सन्मान, धनवैभव प्राप्त होऊ शकतं अशी मान्यता आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी दुर्गापूजा केली जाते. 3 ऑक्टोबरला गुरुवार आहे. या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने व्यक्तीचं मन आशावादी आणि आनंदी होतं. हा रंग उबदारपणाचं प्रतीक आहे, जो व्यक्तीला दिवसभर आनंदी ठेवतो. 4 ऑक्टोबरला शुक्रवार आहे. शुक्रवारी हिरवा रंगाचे कपडे परिधान करावेत. हा रंग निसर्गाचं प्रतीक आहे. वाढ, प्रजनन, शांतता आणि स्थिरतेची भावना निर्माण करतो. शुक्रवारी हिरवा रंग वापरा आणि देवीकडे शांततेसाठी प्रार्थना करा. हिरवा रंग जीवनातील नवीन सुरुवात देखील दर्शवतो. 5 ऑक्टोबरला शनिवारी राखाडी रंग वापरा. हा रंग संतुलित विचारांचं प्रतीक आहे आणि एखाद्या व्यक्तीला व्यावहारिक आणि साधं होण्यासाठी प्रेरित करतो. हा रंग अशा भक्तांसाठी योग्य आहे ज्यांना फिकट रंग आवडतो आणि ज्यांना स्वतःच्या खास शैलीने नवरात्रोत्सवाचा आनंद घ्यावासा वाटतो, तसा आनंद घ्यायला आवडतो. 6 ऑक्टोबरला रविवार येतो. नारंगी रंग त्या दिवशी घालायचा आहे, त्याला केशरी रंग देखील म्हणतात. याच्यामुळे ऊर्जा आणि आनंदाची अनुभूती मिळते. हा रंग सकारात्मक ऊर्जेने भरलेला असतो आणि व्यक्तीचं मन उत्साही ठेवतो. 7 ऑक्टोबरला सोमवार येतो आहे. त्या दिवशी पांढरा रंग वापरा. पांढरा रंग शुद्धता आणि साधेपणाचा प्रतीक आहे. देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी सोमवारी पांढरं वस्त्र परिधान करावं. पांढरा रंग शांतता आणि सुरक्षिततेची भावना निर्माण करतो. 8 ऑक्टोबरला मंगळवार आहे. मंगळवारी लाल रंगाचं वस्त्र परिधान करावं. लाल हा रंग उत्साह आणि प्रेमाचं प्रतीक आहे. मातेला लाल वस्त्र ओढणी अर्पण करणे खूप लोकप्रिय आहे. हा रंग भक्तामध्ये शक्ती आणि चैतन्य भरतो. 9 ऑक्टोबरला बुधवार आहे आणि या दिवशी निळा रंग वापरल्याने तुम्हाला अतुलनीय आनंदाची अनुभूती मिळेल. हा रंग सुख, समृद्धी आणि शांततेचं प्रतीक आहे. 10 ऑक्टोबरला गुरुवार आहे. गुरुवारी गुलाबी रंग कपडे वापरा. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवतो. त्या दिवशी महाअष्टमीसुद्धा असते. देवी महागौरीचं पूजन करून कन्यापूजन देखील याच दिवशी केलं जातं. 11 ऑक्टोबरला गुरुवार आहे. या दिवशी जांभळा रंग वापरा. जांभळा रंग भव्यता आणि राजेशाही थाट दर्शवतो. नवदुर्गेच्या पूजेमध्ये जांभळा रंग वापरल्याने भक्तांना सुख समृद्धी मिळते. त्यामुळे देवी मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी जांभळ्या रंगाचे कपडे वापरावे. मोरपंखी रंग विशिष्टता आणि व्यक्तिमत्व दर्शवतो. निळ्या आणि हिरव्या रंगाच्या या विशेष मिश्रणाचा वापर केल्यास दोन्ही रंगाच्या गुणांचा म्हणजे समृद्धी आणि नवीनतेचा लाभ तुम्हाला मिळतो. अशा प्रकारे नवरात्रीचे नऊ रंग 2024 हे आम्ही आपणाला सांगितले आहेत. नक्की याचा लाभ घ्या, स्क्रीनशॉट मारा, तुमच्या इतर मित्रांना हा व्हिडिओ पाठवा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद. नमस्कार.